क्रमांक सात वरती पैलवान उमेश शिरतोडे, सागर मानकर खळवे यांचा सर्जा आणि वादळ. आठ वरती जानाई माळाई प्रसन्न कुमारी प्रसन्नता खोळे बोदेवाडी यांचा सोने आणि नऊ वरती रवींद्र भैया यादव फॅन्स क्लब कराड.
सुटला. तेवीस पळतोय, लक्ष द्या.
बावीस.
बा माफ करा, बावीस पळतोय. अतिशय सुंदर.
गट क्रमांक बावीसचा निकाल, बावीसचा निकाल आहे. बावीस मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक सहा विरुद्ध धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न हिंद केसरी निशान ग्रुप वहागाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. छोट्या निशानची गाडी सेमीला पात्र.
मगाशी सुंदर गाडी पळाली. आयोजकांनी या ठिकाणी आयोजकांचा मान ठेवला, त्याबद्दल आयोजकांच्याकडून छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांना पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय.
गट क्रमांक अठरा मध्ये सुंदर अशी गाडी पळाली.
सर्जा आणि बकासूरची गाडी पळवल्याबद्दल.
अठरा मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. आई मेसाई देवी प्रसन्न श्याम.